सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
ज्ञानोबारायच्या ओवीचा संदर्भ आणि तुकोबारायचं प्रमाण सारखंच महाराज. भगवान म्हणतात मला जर शरण आलात ना मी तुमचं जन्ममरण निवारण करतो. इकडं तुकोबाराय म्हणतात भवसागर तरता कार्य करी तसा चिंता पहिलो वादाता कटी कर ठेवून या त्याचे पायी घाला मिठी. बरं पैसे मोलने घे, बरं भांडवल भावा एकासाठी कुठं बसितो खांदावा हे आपुलिया. जर अनन्य भावानं शरण आलात, अनन्य भावानं आणू इतका सुद्धा अन्य ठिकाणी भाव नसला पाहिजे. अन्य ठिकाणी एकच तुकोबाराचं एकच प्रमाण सगळ्याला गुंडाळून टाकतं महाराज. बहु लाज वाटे चित्ता आणि का ते देव म्हणता. महाराज म्हणले अरे मला लाज वाटते दुसऱ्यांना देव मानायची का? मी देवाची एकाला मानतो, माझा पंढरीश परमात्मा.
एक गाव आम्ही विठोबाचे नाव, एक गाव आम्ही विठोबाचे नाव, एक गाव आम्ही विठोबाचे नाव, एक गाव आम्ही विठोबाचे नाव,
एक गाव आम्ही विठोबाचे नाम, एक गाव आम्ही विठोबाचे नाम, एक गाव आम्ही विठोबाचे नाम, एक गाव आम्ही विठोबाचे नाम.
किती महाराजांची परकड भाषा. एक गाव आम्ही, फक्त एकच, म्हणजे बाकीच त्याचं कामच नाही म्हणले इथं. आता इतकी निष्ठा पाहिजे. एवढी जर निष्ठा असल आणि परिपक्वता जर असल तर महाराज भगवंत आपल्या घरी येईल, घरी येईल बरं का तो. तेवढा विश्वास पाहिजे आपला. काय पाहिजे? विश्वास पाहिजे. तेवढं नाम बी परकड घेतलं पाहिजे. काय नामात ताकद आहे महाराज. नारद महर्षींना वाटलं आपण भगवंताचं खूप नाव घेतो, अखंड भजन करतो आणि स्वरामध्ये भजन करतो. आपल्यासारखं कोण भजन करतं जगामध्ये? सहज ते रामप्रभूकडे आले, पण तिथं वानर होते. तिथं वानराचं भजन होतं, पण तिथं काही टाळ मृदंग विना. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वानराचं भजन चालू आहे. अचानक नारद महर्षी आले. नारायण या महाराज या. वानराचं भजन चालू होत. वानर आलं ते विना पाहिला नारदाकडला आणि वानर म्हणाले, भगवान तेवढा नारदाचा विना द्या आम्हाला भजनाला. भगवान म्हणले आता विना कसा देतील, आणि विना तर अति महत्वाचा आहे. रूपावळीला विना महत्वाचा आहे महाराज. बांधकामामध्ये पाया महत्वाचा, कीर्तनामध्ये रूपावळी महत्वाची. ही जर स्वरामध्ये झाली तर कीर्तन अगदी बरोबर चालतं महाराज. आणि सुरुवातीला जर पहिल्या घासाला खाडा लागला का नाही, मग अर्धा तास तरी जेवण्याचा मूड येत नाही महाराज, अर्धा तास तरी. आणि भजनामध्ये तर दोन गुण लागतात, ताल आणि स्वर. महाराज द्या म्हणावं त्यांना विना. भगवान म्हटले देणार नाहीत पण विचारतो मी आता, देत नाहीत ते विना, विचारा. भगवान म्हणतात महाराज, नारद महर्षी म्हणले काय, आमच्या वानराला भजन करायचे, तेवढा तुमचा विना द्या. नारद म्हणले भगवान त्यांना विना दिला असता पण वाजवता येते का? ही बी खरं बरं का, ही बी संशोधनाचाच विषय अजून बी.
आता कोणी बघत नाही बारका म्हणून आपलं दुकान चालायले, त्याची काय अडचण नाही. पण खरं आहे ना महाराज, विना वाजवाय सुद्धा शास्त्र आहे. मी ह्याकडेची त्याकडेला वाजवत होतो पहिलं. आमच्या गुरुजीनं बघितलं, म्हणले विना कसा वाजव, म्हणलं एक दोन पासून तिथपर्यंत बावडरेस कर म्हणले तू. एक तार षडजाची असती, एक खरजाची असती, बाळा मधल्या तीन स्वराच्या असते. आता कळायला पाहिजे ना ते, कळायला पाहिजे ते. काय कळतं महाराज त्यांना विना? त्याने म्हणे नाही कळाला तरी पण द्या ना, काय फरक पडायला. कस तरी जबरदस्तीनं नारदाने विना दिला. वानर, आता वानरच ती, वानरानं विना घेतला, गळ्यात नाही अडकेला, हातात घेतला त्याने, असा दप्तर घेतल्यासारखं आपलं. नीट डोंगरावर गेले, एका दगडावर विना ठेवला आणि भोवताली भजन करीत बसली ती. पण त्या भजनात अशी ताकद होती महाराज, एक भाव सांगा, अनन्य भाव प्रभू रामचंद्रावर. त्या भावाचा परिणाम असा झाला, त्या भजनानं त्या दगडाचं पाणी झालं आणि विना दगडात जाऊन बसला मध्ये. आणि भजन संपलं, आले महाराज वानर सगळे, विना तिथंच ठेवून आले. नारद म्हणले भगवान आले का सगळे वानर? म्हणले हो, पण सगळे सारखे दिसत म्हणले, पण माझा विना नेणार कोण आहे? म्हणले विना, थांबा थांबा, ए विना कुठे आहे? म्हणले विना डोंगरावर. भगवान म्हणले महाराज एक काम करा, ही वानरच आहे ती, हे विना तिथंच ठेवून आलीत म्हणले, आता ह्याच्यामुळे देत नव्हतो म्हणले, मला माहिती घेऊन येत नाही ते. मग तुम्ही जा महाराज एकदा विना घेऊन या. नारद गेले विना घ्यायला, एका दगडामध्ये विना बसलेला होता. नारदाना वाटलं मध्ये बसलाय काही की, नारदाना विना उचलला सुरुवात केली, आखा दगडच वरी आला. नारद म्हणले कमाल आहे राव ह्या वानराची, हे विना ठोकून बसविला म्हणावं तर फुटला नाही, बसला कसा नेमका विना? भरपूर झाटापट केली पण नाही जमलं महाराज त्यांना. शेवटी कंटाळून नारद आले. भगवान भगवान म्हणजे नारदा विना भेटला? म्हणले दिसलाय फक्त आत्ताशी. म्हणले मग काय झालं? आता काय झालं म्हणजे काय भगवान, अहो त्या वानरांनी दगडात विना ठोकून बसविलाय, दगडासहित विनावर यायलाय म्हणले. ते म्हणले भगवान म्हणले नारदा वानरावर चूक आरोप करायचा नाही, कारण का माझ्या वानरानं विना ठोकलेला नाही. का? कारण त्या भजनाची जेवढी ताकद आहे त्या भजनानं दगडाचं पाणी झालंय आणि विना त्याच्यात जाऊन बसलाय. म्हणले आता पर्याय, आता तुम्ही भजन करा, त्या दगडाचं पाणी करा आणि विना काढून या. नारद म्हणले किती दिवस? ती दगडाला विचारा म्हणले जाऊन, ती आपला विषय नाही ते आता. नारद गेले, बरेच वर्ष भजन केलं पण दगडाचं पाणी काही, त्या दगडाला पाझर फुटला. <laughs> लई दगड आहेत अशी, पंजोबापासून असतील बिचारे, पण त्यांना पाझर फुटत दगडाचं खानदान.
नारद आले, भगवान म्हणले काय नाही ना, म्हणले ती विना, म्हणले का अहो नाही हो, तुम्ही त्यांना वानरालाच भजन करा म्हणावं आता. भगवान म्हणले भजन करतील पण त्यांचाही मूड लागतो ना, गायकाचा बी काय लागतो. अहो त्यांनी बरोबर जागा काढल्या की तुम्ही बरोबर तुकडे टाकतात तसे मध्ये, पण जागा काढलेल्या लोकांना जागा तर काढायला पाहिजेत ना आपल्या. ही बी खरं आहे ना महाराज. गायनामध्ये जर एखादा तुम्ही नुसत्या स्वरावर तर ओळखीतात ही काय गाणार आहे ते, तेवढं दर्दी बी असं गर्दी कामाची नाही, दर्दी पाहिजे महाराज. त्यांनी जीव तोडून गायलेत. खूप पण ते शेजाऱ्याला जेवलं पाहिजे तेवढं मूड पाहिजे त्यांचा. ते म्हणले भगवान त्यांना मूड आणा म्हणावं, बघतो म्हणले विचारून. हा इकडे म्हणले काय एकदा भजन करा म्हणले जाऊन. म्हणले आता एका मिनिटात गेले महाराज वानर. भगवान म्हणले नारदा आता लवकर जा दगडाजवळ. ह्यांनी भजन केले की दगडाचं पाणी विना काढून घ्या, हे पुन्हा जर आले ना पुन्हा विना मिळणार नाही. महाराज काही क्षण भजन करत नाही. ह्याला एक विध भाव म्हणायचं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मग म्हणले महाराज तुम्ही एवढं निष्ठेनं भजन करतात, भगवंत ते आमचं रक्षण करत, ते आमचं रक्षण. बरं महाराज भगवंताला कोण कोण शरण गेला अंदाजे? भगवंताला मानव शरण गेले, भगवंताला दानव शरण गेले, भगवंताला पशु शरण गेले, भगवंताला पक्षी शरण गेले. दानव, मानव, पशु आणि पक्षी सर्वच भगवंताला शरण गेले महाराज. आणि जेवढे शरण गेले भगवंतांना आचारसंहिताच लावलेली. भगवान म्हणतात उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. मग सगळं abhang आत वर्णनच आहे. दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी चर्म रंगू लागे रोहिदासा संगे कबीराचे मागे शेलेविनी. त्याच्या पुढलं तर पुन्हा कठीण आहे. सज्जन कसाया विकू लागे मांस माळ्या सावत्यास खुरपू लागे नरहरी सोनारा घडू फुंकू लागे. सगळं abhang च बघून घ्या महाराज. अख्खा abhang च सांगतो. मला काय पाहिजे फक्त भाव. बरं आपल्याला बी व्यवहारात काय लागतंय?
व्यवहारात आपल्याला काय लागतंय? कसं काय तुम्ही त्या लग्नात दिसला नाहीत, <laughs> आपल्याला कुणीच भाव देई नाही. म्हणजे काय पाहिजे आपल्याला? भाव पाहिजे. मी म्हणतो नाशिवंत शरीरधारकाला जर भाव असा वाटतो, अविनाशी परमात्मा त्याला भाव नको का? भगवान म्हणतात मला भाव लागतो, पण अनन्य भाव लागतो. मग कुणी शरण जाऊ द्या, पण अनन्य भावानं जाऊ द्या. पशु गेले, पशु पशुच गेले ना महाराज, शरणच गेले महाराज. श्रीमद भागवतामधलं चरित्र आहे मस्त. गजेंद्र नामक पशु, पशुच होते ना महाराज ते. नकरानं धरलं आणि त्यांना सांगितलं होतं तुम्ही पाण्यात जायचं नाही, कारण त्याची ताकद जास्त आहे. आणि ह्यांना त्याला सांगितलं तुम्ही वर यायचं नाही, त्यांची ताकद जास्त आहे. हे आले नाही, पण हे तिकडे गेले, परिवारासहित गेले महाराज, मुलं बाळ सर्व परिवार घेऊन गेले आणि विसरून गेले, ते विसरून गेले. आणि माणसं विसरून जातात. गजेंद्र विसरले आपलं मरण इथं म्हणून, परिवार वाढला ना. ते नेमकं गेले सरोवरात, पण जलक्रीडा सुरू केल्या त्यांनी, पाणी गढूळ झालं सर्व. नकराच्या लक्षात आलं कुणीतरी सरोवरात आलंय, नकर खालूनच आलं ना महाराज ते. पण काय दुर्भाग्य बिचाऱ्याचं, कुणीच सापडलं नाही नकराला. जे सापडले ते गजेंद्र सापडले. पाय धरला गजेंद्राचा, पाय धरल्याबरोबर ह्यांच्या लक्षात आलं, अरे अरे आपला शत्रू इथंच आहे. त्यानं बराच प्रयत्न केला, पण पाण्यात त्याची ताकद जास्त होती. नकराला यश आलं, गजेंद्रांना अपयश येऊ लागलं. शेवटी गजेंद्रानं विचार केला आपला परिवार काही साधा नाही असं वाटत होतं त्याला, गजेंद्राला. पण नाथ महाराजाचा हरिपाठ जर वाचला ना, आपलं लक्षात येईल, हरिविन कोणी नाही सोडविता पुत्र बंधू कांता संपत्तीचे, अंतकाळी कोणी नाही बा संगाती. अरे बाबा, अंतकाळात कोणी येणार नाही का? कारण कोणीच साथ देणार नाही. लोक गप्पा आणतात बैठकीत, ओ महाराज तुमचं काम पडू द्या, जीवाला जीव देईल असं म्हणतात. जीवाला, हे जीवाला जीव देतो म्हणणारे प्रसंग आल्यावर जीव सुद्धा देत नाहीत. तर जीव देणं दिल्ली बहुत दूर आहे महाराज. गप्पा हाणतात महाराज नुसते गप्पा, आणि आपण त्या गप्पावरच सगळं गाव थंड बसतो आपलं. गजानन सांगितलं बाळांनो या इकडं, मला पकडलंय खाली. मुलं हरिभक्त पारण होती बिचारी, पळतच आले महाराज, पत्नी सुना मुलं हार पसारा सगळा आले पळत. बाबा काय वाडा म्हणले मला बाहेर. सगळे वाढायला आले, पण त्याची ताकद जास्त. बरेच वर्ष झालं. मुलं म्हणले बाबा तुम्ही वरी येण्याची शक्यता कमी आहे, इथे हवामान खात्याचा अंदाज. गजेंद्र म्हणला मग नाही बाबा, तुम्ही जर वरी येणार नसताल मला तर घरी जाऊ द्या आता आम्हाला. गजेंद्र म्हणाले अरे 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 अरे, एवढे मोठे मोठे झाडं तोड तोड आणून दिले, आणि तिची पावती ही का? आणि ती शेवटी महाराज पावती. शरीर साथ देत नाही, काही नाही, काही नाही. जा बाळा जा. सगळे गेले महाराज, फक्त पत्नी थांबली जवळ. पत्नी म्हणली मी नाही जाणार आता. त्या बी थोड्या दिवस वाट बघितली महाराज, शेवटी त्यांनी बी नारा बदलून टाकला. त्या म्हणल्या मालक, म्हणले काय एवढी मुलं असून तर तुम्ही वरी आला नाहीत, मी तरी एकटी काय करू आता. गजेंद्र म्हणला तुमचं काय म्हणणं आहे सांगा. नाही मालक, मला आता मुलाची आठवण यायला लागली. गजेंद्र म्हणाले अरा रा रा रा, आता एवढीच आशा होती म्हणले, आता कमारे गडे म्हणला. हा, लग्नामध्ये आपला शपथविधी झालाय. शपथविधी किती फेऱ्या मारावं लागते आता त्याला? किती फेऱ्या असतात? 7 फेऱ्या. 7 फेऱ्या मारल्यात आणि शपथ खाल्ली, 7 जन्म सोडणार नाही. मी काय म्हणतो बाबा, ती तरी एकदा शपथ खाल्ली, पण गजेंद्र म्हणला दरवर्षी वड सावित्रीला त्याचं काय वडापाव, हा हा सगळे द्वारे शरीर लाटवले त्याला.
वडापाव, वडापाव.
ही अवस्था. अरा रा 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 रा. पत्नीला म्हणाले मला आज कळालं. आणि खरंच बाबा, किशोर बाबा, फक्त लग्नाच्या दिवशी नवरदेव हसलेले आहेत बघा. म्हणून तेवढा हसायला लागला सुधारा. लग्नाच्या दिवशी बघा महाराज काय नवरदेव हसतोय. तुम्ही लग्नाच्या दिवशी त्याला मंडपात भेटा. लग्नाच्या दिवशी त्याला मंडळ्या बांधलेल्या असतात, <laughs> अंगा सफारी, 2-4 मोकार गाबडी सोबत असते, तर काय वजन असते महाराज नवरदेवाचा. बाबा. आणि मग त्याला तुम्ही राम राम करा, राम राम नवरदेव, राम राम, फुल रेंज असती, फुल राम राम. त्याच नवरदेवाचं लग्न झाल्यावर 2 वर्षाने भेटा पुन्हा, राम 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 राम.
आलं दोन काड्या खाली आलं आलं. पुन्हा एक दोन मुलं झाल्यावर त्याला भेटा तुम्ही. मुलं झाल्यावर एक दोन मुलं झाली ना त्याला मग भेटा. राम राम महाराज, मजाच नाही याच्यात. आलाय आला, शेवटच्याच काडीवर आलाय आता. आला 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 आला. योगायोगानं त्याच्या घरात अर्धांगिनी सोबत भांडण व्हावं आणि आपल्या हातात सप्तेची पत्रिका असावी. राम राम महाराज, हाय काय का आता सप्ताह समजावं आता हे कवरेज क्षेत्राच्या. मला रागच त्या गोष्टीचा येतो महाराज. जेव्हा इकडे यायचं तेव्हा येत नाहीत आणि सगळीकडून गाडी घसरल्यानंतर मग इकडं 80-82 वर्ष लागलं मग आपल्याकडे. आणि महाराज मला देव देव करा वाटायला घरी घरी तिकडं तिकडं बघा धंदा ते आता देव देव करा वाटाय. महाराज आता असतंय का आता येत का कवा काही जमत नाही महाराज. काल 85 वर्षाचं म्हातारा म्हणते महाराज मला पेटी शिकव वाटायची. म्हणलं तोंडात एक पांढरी पट्टी राहिली नाही आता ती, आणि गावात दिवा लावणार आहेत आता. हे पुन्हा नसते जमत महाराज, ते पुन्हा नसते जमत. तिचे वेळचे वेळेलाच महाराज. कधी गाडीला मोसममध्ये गिअर पडतात, कसे मोसममध्येच मोसम काटला पुन्हा मेळ संपला महाराज. तसं परमार्थ जे आहे हे असल्या वयातच आहे महान. खरंच महाराज तरणा भाग्यवंत आणि नटे हरी कीर्तनात, मग खरा आनंद आहे महाराज. पुन्हा वय संपल्यावर महाराज abhang नीट म्हणता येत नाही, तो हरिपाठ नीट म्हणता येत नाही. नाम मंत्र जप कुठं जाईल पाप तुझ्याच घराकडं, इकडं तिकडं बघा, आमच्याकडं नको डोस केला तानी ना कुठं जाईल पाप. आता कुठे जाईल ते लय अवघड कार्यक्रम, फार कठीण कठीण खेळ आहे ते. पुन्हा नसते महाराज ती मेळ लागत, पुन्हा काय उपयोग आहे ते. आज कळालं म्हणला मला, आज कळालं. आणि हे रडवतच, त्याचं नावच संसार आहे. का रडवतं बरं हे? संसाराची व्याख्याच्या का विद्वानाने केली.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.